नमस्ते, मी सौ दिव्या राजेंद्र भोसले, मंजुरीबाई प्राथमिक विद्यालय या ठिकाणी उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज आपण बुद्धिमत्ता या विषयामधील त्रिकोण मोजणे हा घटक अभ्यासणार आहोत. बघा, या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे. बऱ्याच वेळा स्कॉलरशिपला अशा प्रकारची आकृती येते आणि मुलांना प्रश्न विचारला जातो की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे. अशा वेळेस मुलं गडबडून जातात आणि त्यांना कमीत कमी वेळामध्ये अचूक उत्तर शोधायचं असतं. मग ते कमीत कमी वेळामध्ये अचूक उत्तर कसं शोधायचं, त्यासाठी एक छोटीशी ट्रिक्स आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत. ज्या वेळेस एकाच शिरोबिंदूतून निघालेले रेषाखंड समान पायावर जोडले जातात त्यावेळेस आकृतीच्या तयार होणाऱ्या प्रत्येक त्रिकोणाला आपण एक अनुक्रमांक देऊन घेऊया आणि दिलेल्या अनुक्रमांकांची बेरीज करूया. या ठिकाणी आपली बेरीज सहा आलेली आहे, म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण सहा त्रिकोण आहेत. धन्यवाद.